कुंभ राशी 3 दिवसांची मोठी भविष्यवाणी 2025, जानेवारी 21, जानेवारी 22, जानेवारी 23. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. 21 जानेवारी 2025 मंगळवार. आजचा दिवस संमिश्र असेल. काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, पण सकारात्मक विचार ठेवून तुम्ही परिस्थितीवर मात करू शकता. मंगळ ग्रहाचा प्रभाव बुद्धी आणि कर्तृत्वाला धारदार बनवेल, परंतु अतिशय तणाव टाळावा. व्यावसायिक पातळीवर नवी जबाबदारी स्वीकारावी लागू शकते. नोकरी बदलायची संधी मिळू शकते, परंतु ती मनासारखी असेलच असे नाही. सरकारी कामांमध्ये विलंब होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांकडे सहकार्याची अपेक्षा ठेवा, पण सावध राहा. आर्थिक खर्च वाढू शकतो, त्यामुळे नियोजनाची गरज आहे. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीसाठी आजचा दिवस योग्य नाही. कर्ज किंवा आर्थिक मदतीसाठी विचार केला जाऊ शकतो. प्रिय व्यक्तीबरोबर काही मतभेद होण्याची शक्यता आहे. शांततेने संवाद साधा. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, पण आनंदही मिळेल. ताण तणावाचे प्रमाण जास्त राहील. योग व ध्यान केल्याने मनःशांती लाभेल. रक्तदाब व अपचनाच्या त्रासावर लक्ष ठेवा. उपाय: भगवान हनुमानाला नारळ व तूप अर्पण करा. मंगळवारी लाल वस्त्र दान करा. 22 जानेवारी 2025 बुधवार. आजचा दिवस आध्यात्मिक दृष्टिकोन बळकट होईल. धार्मिक कार्यांमध्ये मन रमविण्यासाठी योग्य वेळ आहे. चंद्राच्या शुभ प्रभावामुळे मानसिक शांती मिळेल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस खूप चांगला ठरेल. नोकरीत स्थिरता मिळेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाची प्रशंसा होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांवर नवी संधी चालून येईल, परंतु त्यासाठी त्वरित निर्णय घ्या. दूरस्थ काम करण्याचे पर्याय दिसतील. मागील आर्थिक अडचणी दूर होतील. लहान गुंतवणुकीत लाभ होण्याची शक्यता आहे. जपून खर्च करा, कारण अपेक्षित खर्च टाळता येणार नाही. प्रेमसंबंधात काही अडथळे येतील. योग्य संवाद साधल्यास नाती सुधारतील. कुटुंबातील सदस्यांशी वेळ घालवा, यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. मानसिक शांती मिळवण्यासाठी ध्यान आणि वाचनाचा आधार घ्या. पोटाच्या त्रासांपासून सावध राहा. हलका आणि ताजा आहार घ्या. उपाय: बुधवारी गणपतींची उपासना करा आणि दुर्वा अर्पण करा. हिरव्या वस्त्रांचे दान करा. 23 जानेवारी 2025 गुरुवार. आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला असेल. नवे निर्णय घेताना यश मिळण्याची शक्यता आहे. कामात प्रगती होईल आणि कौटुंबिक जीवनात समाधान अनुभवता येईल.
नवीन प्रकल्पांसाठी दिवस अनुकूल आहे. मोठे निर्णय घ्यायला दिवस योग्य आहे. व्यावसायिकांना चांगले करार मिळण्याची शक्यता आहे. सहकाऱ्यांकडून चांगले सहकार्य मिळेल. आर्थिक प्रगतीसाठी अनुकूल दिवस. धनलाभ होईल आणि उधारी परत मिळण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणुकीसाठी दिवस उत्तम आहे. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. नाते अधिक दृढ होईल. कुटुंबियांसोबत एखाद्या कार्यक्रमाला जाण्याची शक्यता आहे. घरात आनंदाचे वातावरण असेल. आरोग्य चांगले राहील. ऊर्जावान वाटेल. दैनंदिन व्यायाम सुरू ठेवा. उपाय: गुरुवारी पिवळ्या वस्त्रांचे दान करा. भगवान विष्णूंना तूप आणि पिवळी फुले अर्पण करा. जानेवारी 21 संयम आणि धैर्याची गरज आहे. आर्थिक आणि मानसिक ताण जाणवेल. जानेवारी 22 आध्यात्मिक उन्नतीसाठी चांगला दिवस. लहान आर्थिक लाभ होऊ शकतो. जानेवारी 23 सकारात्मकता आणि प्रगतीचा दिवस. आर्थिक, व्यावसायिक व कौटुंबिक जीवनात यशस्वी घडामोडी घडतील. यापैकी कोणतेही निर्णय घेताना परिस्थितीनुसार विचार करूनच पाऊल उचला, तेच तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.